नमस्कार. भेंडीची भाजी करताना आपण जी त्याची देठं टाकून देतो, तरी ते देठं टाकून न देता त्यापासून आपण एक पदार्थ बनवणार आहोत. तोंडी लावण्याचा पदार्थ आहे, एकदम चटपटीत असा आहे. तर त्याची रेसिपी आपण पाहूया. ते ही भेंडीची देठं आपण घेतलेली आहेत, स्वच्छ करून अशी ही देठं घेतलेली आहेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे, कोथिंबीर आहे, एक 3 मिरच्या चिरून घेतल्या आहेत, एक 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि सुपारी एवढी चिंच घेतलेली आहे आणि 1 चमचा साखर. गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, गॅस चालू करायचं आहे आणि त्याच्यात 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, थोडा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर लसूण घालायचं आहे आणि मिरच्या घालायच्या आहेत आणि हे सर्व हलवून घ्यायचे आहे. लसूण आणि मिरच्या थोड्या भाजल्यानंतर ती सगळी देठं ह्याच्यामध्ये घालून घ्यायची भेंडीची आणि हे चांगलं भाजायचं. आपण भेंडी जशी भाजतो त्याचा चिकटपणा जाऊपर्यंत ही देठं चांगली भाजायची आहेत लसूण आणि मिरचीसोबत. त्यात भाजलेलं आहे, चांगलं चिकटपणा गेला आहे. यात चिंच अशी तुकडे तुकडे करून घालायची आहे, ती ही भेंडीसोबत चांगली भाजायची. चिंच भाजल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. 2 चमचे आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेलं ते कूट घालायचं आहे. कूटही चांगलं त्यात परतून घ्यायचं आहे. हळद घालायची 1 चमचा, हळदही चांगली हलवून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतरही चांगलं हलवायचं, एकसारखं करून घ्यायचं आहे. गॅस आपला बारीकच आहे. आता 1-2 मिनटं हे सगळं हलवल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे गार होऊ द्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे सर्व घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यात.
आणि त्याच्यामध्ये आपण जी साखर घेतलेली 1 चमचा ती घालायची आणि कोथिंबीर घालायची आहे थोडी. आणि हे आता मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच बारीक करायचं आहे, एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे. भेंडीच्या देठाचा ठेचा आपला तयार झालेला आहे. तुम्ही हा ठेचा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला केल्यानंतर हा कसा वाटला मला मेसेज करून कळवा. हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून कुठून पाहताय हेही मला मेसेज करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.